दोन दिवसात खड्डे बुजवले गेले पाहिजेत अशा प्रकारचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत आणि महापालिकेकडून ते काम सध्या जोरात सुरू आहे.
नमस्कार, एन्काउंटरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. नुकताच मुसळधार पाऊस झाला, त्यामध्ये मुंबई तुंबली, मुंबईकरांचे प्रचंड हाल झाले. आता पाऊस थोडासा कुठेतरी कमी झालेला आहे, मात्र रस्त्यांमध्ये खडले पडलेले खड्डे हे मुंबईकरांचा जीव घेत आहेत. हे खड्डे दाखवण्यासाठीच आणि एकूणच मुंबईकरांची परिस्थिती दाखवण्यासाठीच आज आपण महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांना भेटणार आहोत आणि त्यांना घेऊन आपण संपूर्ण मुंबई पिंजून काढणार आहोत आणि मुंबईमधले खड्डे, मुंबईकरांच्या समस्या आपण त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहोत. महापौरांना घेऊन आज संपूर्ण मुंबई आज आपण फिरणार आहोत आणि काय मुंबईकरांच्या समस्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पाहूयात सर या सगळ्यावर काय उपाय सुचवतायत ते. महापौरांसोबत आज आपण मुंबई फिरणार आहोत आणि मुंबईकरांच्या समस्या आपण त्यांच्या समोर मांडणार आहोत. सर, भरपूर पाऊस झाला मुंबईमध्ये आणि मुंबई सगळी पूर्ण तुंबून गेलेली होती. तुम्ही असं काही ठरवलंय का की मुंबईकरांना अगदीच कॅज्युअल घ्यायचं म्हणून?
उलट मुंबईकरांशी आमची बांधिलकी आहे. मुंबईकर जनतेने शिवसेनेवरती सातत्याने विश्वास ठेवला. शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांवरती विश्वास ठेवून पाचव्यांदा शिवसेनेचा भगवा मुंबई महापालिकेवर फडकवला आणि त्याचीच एक बांधिलकी म्हणून मुंबईकरांच्या प्रत्येक समस्येसाठी शिवसेनेचे सगळे नगरसेवक किंबहुना आमचे शाखा प्रमुख प्रत्येक ठिकाणी धावत असतात. आणि आज मुंबई शहरामध्ये जे महापालिकेचे रस्ते असू देत की वेगवेगळ्या प्राधिकरणांचे रस्ते असू देत, त्या रस्त्यांवरती खड्डे पडले आहेत. त्या संदर्भामध्ये परवाच्या दिवशी सभागृहामध्ये जवळजवळ चार तास याच्यावरती चर्चा झाली आणि तिथे प्रशासनाला निर्देश दिले की महापालिकेच्या रस्त्यांवरचे खड्डे तात्काळ बुजवले पाहिजेत आणि त्यासाठी महापालिका प्रशासनाने खड्डे बुजवण्याची सुरुवात केली आणि आजही काम युद्धपातळीवर सुरू आहे.
मी तुम्हाला असेच काही खड्डे इथे दाखवणार आहे. अजूनही आम्ही पूर्ण संपूर्ण मुंबईचा सर्वे केला आणि त्यामध्ये आम्ही अक्षरशः ते खड्डे जे आहेत ते असे मोजून दाखवलेले आहेत. तर मी आता तुम्हाला तिथे घेऊन जाणार आहे. हे सगळे जे काही पोटहोल्स आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मग तुम्ही मला सांगा की मुंबईमधले कुठले खड्डे असे हे बुजवले गेलेले आहेत.
तर प्रत्येक वेळेला का मुंबई अशा प्रकारे तुंबते आणि त्याला तुम्ही कारण देता की ही मुंबईकरांची आणि मीडियाची मेंटॅलिटी आहे?
मुंबई शहरामध्ये जिथे सकल भाग आहे त्या सकल भागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती साधारणतः शंभर मिलीमीटर पाऊस पडला की जे नाले आहेत जिथून पाण्याचा प्रवाह वाहला जातो तिथून पाणी घेऊन जाण्याचं जी क्षमता आहे, वाहून घेऊन जाण्याची क्षमता, त्याच्यावर मर्यादा पडतात. त्याचं कारण सकल भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी तुंबतं आणि ते पाणी तुंबलेलं तात्काळ मुंबईकरांना त्रास होऊ नये, त्या पाण्याचा निचरा व्हावा यासाठी आम्ही जवळजवळ दोनशे अठ्ठ्याण्णव ठिकाणी जे सकल भाग आहे तिथे पंप बसवले आणि पंपांच्या माध्यमातून तिथलं पाणी उपसा करून बाजूला टाकलं जातं की जेणेकरून तिथे मुंबईकरांना त्रास होऊ नये.
बरोबर, नक्की
कारण मुंबईची जी भौगोलिक स्थिती पाहता जे सकल भाग आहेत त्या सकल भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यानंतर पाणी साचणार, आम्ही नाही म्हणत नाही, जबाबदारी अजिबात झटकत नाही होत, परंतु आम्ही त्यावर उपाययोजना करतो. आमच्या मुंबई महापालिकेचे कर्मचारी, मुंबई महापालिकेचे अधिकारी सातत्याने त्या ठिकाणी लक्ष देऊन,
नक्कीच सर, कुठे कुठे उपाययोजना कुठे दिसत आहेत सर? आज आज पंचवीस वर्ष झाली तुम्हाला यावर एक उपाय सापडलेला नाही. आपण सगळं लावला, आपण ब्रिमस्टोवॅड केला, आपण पंपिंग स्टेशन लावली, मात्र त्याचा उपयोग काय झाला? तुम्ही म्हणता भौगोलिक स्थिती, हवाई आहे, टोकियो आहे, त्या ठिकाणी असाच मोठा पाऊस होतो, चारही बाजूने वेढली जातात ही शहरं, मात्र त्यानंतर सुद्धा तिकडे पुन्हा कोरडं होऊन जातं, तिथे असा पूर येत नाही, तिथे असा नागरिकांना त्रास सहन करावा लागत नाही.
नाही मुंबईत आपण म्हणताय तसा पूर कुठेच आला नाहीये. सकल भागांमध्ये पाणी साचलं, पाणी तुंबलं हे मी मान्य करतो आणि त्या भागातलं पाणी तात्काळ बाहेर काढण्यासाठी तिथे पंप व्यवस्था केली आहे. किंबहुना मुंबई महापालिकेने जे आमच्या पंपिंग स्टेशन्स आहेत, जवळजवळ तुळशी तलावामध्ये जेवढं पाणी आहे तेवढं पाणी यावर्षी आमच्या सगळ्या पंपिंग स्टेशननी बाहेर फेकलं, म्हणून मुंबई शहरात पाणी तुंबलं नाही आणि अशा प्रकारची व्यवस्था मुंबई महापालिकेने केली.
सर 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 तुम्ही नेहमीच तुम्ही नेहमीच असं धृतराष्ट्रासारखं का म्हणता? म्हणजे जिथे ते म्हणत होता तुम्ही की इथे पाणी साचलं नाही, त्यावेळेला आम्ही सगळी मीडिया दाखवत होतो की कुठे कुठे पाणी साचलं. असं का होतं की तुम्हाला मुंबईमध्ये साचलेलं पाणी दिसत नाही, तुम्हाला मुंबईतले खड्डे दिसत नाहीत?
नाही, आम्हाला दिसतायत म्हणून तर आम्ही दुरुस्ती करतोय. आम्हाला पाणी कळतंय, दिसतंय, तुंबला म्हणून तिथे पंप लावले आहेत. भवितव्यात पाणी तुंबू नये यासाठी आम्ही पंपिंग स्टेशनची उभारणी केली.
पण तुम्ही म्हणता मुंबईत पाणी साचलंच नाहीये.
तो बीएमसीचा रोड आहे.
सर एक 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 रस्ता दाखवून चालणार नाही सर, एक रस्ता दाखवून नाही चालणार. पीडब्ल्यूडीचा हा रस्ता आणि म्हणून इथे खड्डे पडलेत आणि बीएमसीच्या रस्त्यावर खड्डे पडले नाही, हे असं असं झालेलं नाहीये सर. आत्ता हा महापालिकेचा रस्ता आहे, सगळ्यांनी तुम्हाला पीडब्ल्यूडीच्या रस्त्यावर नेला आणि खड्डे दाखवले. आम्हाला असं करायचं नाहीये, आम्हाला महापालिकेच्याच रस्त्यावरचे खड्डे तुम्हाला दाखवायचे आहेत. आत्ता आपण इथे पाहतोय, इथे पेवर ब्लॉक लावलेला आहे आणि तिथे हा सिमेंटचा हा रस्ता आहे, याचा मधला डांबरीकरण आहे, मधला जो गॅप आहे त्यामध्ये अशा प्रकारचा खड्डा पडलेला आहे. हे पेवर ब्लॉक आपण नेमके लावतो तरी कशासाठी, काय उपयोग आहे त्याचा?
पेवर ब्लॉक जिथे खाली युटिलिटी असतात युटिलिटी, मग तिथे पेवर ब्लॉक लावले जातात. हे पूर्वीचेच पेवर ब्लॉक्स आहेत. पुढे डांबरीकरणाचा रस्ता आहे, मध्ये ही चौकट एक राहून गेली आहे, ती आजच्या दिवसात भरून पूर्ण होईल
नक्की ही चौकट एक राहून गेली आहे. मात्र हे बघा तुम्ही, इथे हा पेअर ब्लॉक आणि इथे हा असा डांबरी रस्ता, याच्या मधला जो गॅप आहे याच्यामध्ये खड्डा तयार होतो आणि मग अशा वेळेला ह्याच्यावरून जर एखादी गाडी गेली तर त्याचा अपघात होऊ शकतो.
डांबरीकरण.
मुळात मुळात मात्र सर आपण जर पाहिलं की हे पेवर ब्लॉक हे काहीच कामाचे आपल्याला होत नाही, आपण कित्येकदा पाहिलंय नीट बसवले जात नाही.
तेवढा मोठा खड्डा नाही आहे तो, आजच्या आज तो बुजवला जाईल. नाही तो आधी जिथे युटिलि नाही युटिलिटी असतात ना, युटिलिटी, तेव्हा तो रस्ता खोदण्यासाठी काही ठिकाणी युटिलिटी जिथे खाली आहे तिथे पेवर ब्लॉक लावले जातात.
हा नक्कीच. मात्र सर हा एक रस्ता बुजवायला, एवढासा हा खड्डा बुजवायला आणखी किती दिवस लागतात?
नाही ते आज होऊन जाईल ते.
आज होऊन जाईल. आज महापौरांच्या या वॉर्डमध्ये आपण आहोत आणि म्हणून महापौरांच्याच वॉर्डमधले हे खड्डे आपण इथे दाखवतोय की मुंबईकरांना याचा किती त्रास होतोय. सर आता हा रस्ता बघा, इथे हा आपण म्हणतो की इथे पेवर ब्लॉक लावलेत, इथे लावलेत, हा जो मधला गॅप आहे आपण कल्याणमध्ये पाहिलं असेल तर इथूनच गाडी अशी जाते, गाडी अशी उलट होते, बाजूने बस जाते, एका बाईचा जीव जातो. हे जे आहे हे का नाही आपल्याला भरतायत, का ही अशी लेवल करता येत नाही इकडे?
हे इथे जे पेवर ब्लॉक्स आहेत त्याच्या खाली युटिलिटी आहेत आणि त्या युटिलिटी असल्यामुळे तिथे पेवर ब्लॉक लावले आहेत. परंतु हे जे चर आहे तिथे, जो जिथे सिमेंटचं आहे आणि बाजूला पेवर ब्लॉक आहे, त्यातला चर आताही बाजूलाच गाडी उभी आहे, ते काम चालूच आहे. ते बघा तिथे दिसतंय, ते आता काम आजच्या दिवसामध्ये ते पूर्ण होऊन जाईल.
नक्कीच. पण सर हे आत्ताच नाहीये, आज झाले याला आपण आपण फार नाही, आपण सहा महिने बघूया, सहा महिने झालेत या सगळ्याला. सर इथे हे मेन हॉल आपण पाहतो, इथे देखील हा खड्डा आहे. आता तुम्ही सांगा, समजा इथून ही जर तुम्ही बाजूला इथून इथूनच जर एखादी अशी गाडी आली किती त्रास होतो या लोकांना.
तिथले पेवर ब्लॉक निघाले आहेत, ते पेवर ब्लॉक निघाले आहेत, तिथे डांबर
इथून अशी गाडी जर अशी जाणार असेल तर तुम्ही बघता इकडे कशा प्रकारे झालं.
हा मॅन्युअल नाही आहे, पाण्याचं हे आहे, ते चावी आहे आणि इथे इथे
नक्कीच. पण तुम्ही विचार करा, एखादी गाडी समजा मी बाईक घेऊन इथून आले तर काय होईल माझं इथे?
म्हणून तिथे ते आता भरण्यात येईल, त्यासाठी गाडी इथे उभी आहे.
सर सर आज आपण इथे तुमच्या या वॉर्डात आलोत आणि म्हणून तुम्ही सांगताय की हे सगळं भरलं जातंय, मात्र हे आम्ही कित्येक महिन्यांपासून बघतोय.
नाही, उलट माझ्या वार्डातले रस्ते खूप छान आहेत. आपण
सर आता बघा, तुमच्याच वॉर्डामधला हा रस्ता आपण इकडे पाहतो, एक मोठा खड्डा पडलाय, हळूहळू आणखी तो खड्डा मोठा होत जाईल.
इथे हा रस्ता बनवल्यानंतर इथल्या स्थानिकांनी पाण्याचं कनेक्शन घेतलं. खरं म्हणजे त्या स्थानिकांनी तो रस्ता बुजवणं आवश्यक होतं, पण तो बुजवला नाही. आता ती जबाबदारी आमची आहे, त्यांनी बुजवलं नाही. मुंबईकरांना त्रास नको, लोकांना त्रास नको, तो खड्डा आता आम्ही बुजवणार आहोत.
सर आत्ता चार दिवस झालेत मुसळधार पाऊस पडून, चार दिवसानंतर सुद्धा आपण हेच म्हणतो.
नाही, तो चार दिवसाच्या आधीचा खड्डा आहे, ते पाण्याच्या कनेक्शनवाल्यांनी ते पोखरून ठेवलंय.
नक्की सर, नक्की सर, मुंबईमध्ये असे बरेचसे खड्डे आहेत की ज्यामध्ये आता आपण हे खड्डे बुजवणार बुजवणार असं जे तुम्ही म्हणताय, तर त्यामध्ये आता चार दिवस झाले तरी आपण हे खड्डे अजून बुजवू शकलो नाही आहोत.
नाही, हा ख-, हा जो खड्डा आपण पाहिला तो खड्डा पावसामुळे पडलेला नाही आहे. तर या भागामध्ये, या भागामध्ये या रोडला पाण्याची लाईन नव्हती, कित्येक वर्ष पाण्याची लाईन नव्हती, नव्याने पाण्याची लाईन टाकली आणि त्या त्या सोसायटीना तिथून पाण्याचे कनेक्शन दिली जात आहेत. ते खड्डे आहेत, ते, ते खड्डे बुजवण्याचे सांगितलेले आहेत, ते निश्चित तो कॉन्ट्रॅक्टर बुजवणार.
बरं सर, तुम्ही मगाशी म्हणाला होता की मुंबईची भौगोलिक स्थिती आणि एकूणच जास्त झालेला पाऊस, मात्र तेच आहे की कितीही म्हणजे मुंबईमध्ये मुसळधार पाऊस होणार हे आपल्याला माहिती आहे, I am D ना आपल्याला हे आधीच सांगितलेलं आहे, मग तशी का तयारी नव्हती मुंबई महानगरपालिकेची?
नाही, मुंबई महापालिकेने पूर्णपणाने तयारी केली. मुंबई महापालिकेच्या रस्त्यांवरचे खड्डे आम्ही आधी बुजवले, पावसामुळे जे खड्डे पडले ते खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. मुंबईमध्ये नाल्यांची साफसफाई आम्ही खूप चांगल्या पद्धतीने केली, त्यामुळे ज्या प्रमाणात मुंबईत पाणी तुंबायला हवं होतं ते तसं तुंबलं नाही सव्वीस जुलैसारखं, परंतु सकल भागांमध्ये होय निश्चित पाणी तुंबलं, पाणी साचलं आणि त्या सकल भागांमध्ये आम्ही कॅमेरे लाव तिथे आम्ही कॅमेरेसुद्धा लावले, पंपसुद्धा बसवले आणि पंपांच्या माध्यमातून तिथून पाण्याचा उपसा केला गेला, त्यामुळे पाण्याचा निचरा लगेच झाला, त्यामुळे मुंबईकरांना त्रास झाला नाही.
सर, तुम्ही असं म्हणता मुंबईकरांना त्रास झाला नाही, मात्र मुंबई जवळपास दोन दिवस अशी पाण्याखाली बुडालेली होती.
नाही, मुंबई मुंबईपेक्षा मुंबईपेक्षा नागपूर बुडालं होतं, मुंबईपेक्षा नागपूर बुडालं होतं आणि नागपुरात जे पावसाळी अधिवेशन होतं ते अधिवेशन रद्द करावं लागलं.
हिंदमातामध्ये किती पाणी घुसलेलं होतं, सायनमध्ये किती पाणी घुसलेलं होतं?
ते नागपूरमध्ये काय समुद्र नाही आहे, नागपूरमध्ये काय सखल भाग नाही आहे आणि भौगोलिक स्थिती तिथली पाणी तुंबण्यासारखी नाही आहे. असं असताना सुद्धा नागपूरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाणी तुंबलं आणि म्हणून आम्ही असं म्हणतोय की तिथे सुद्धा जर अशा प्रकारचं पाणी तुंबलं असेल तर त्याची चौकशी व्हायला हवी.
सर सर आता भौगोलिक स्थिती झाली, मग पाऊस जास्त झाला, आता नागपूरचं उदाहरण मिळालं तुम्हाला हे सांगायला की मुंबई डुबली तर आता नागपूर पण होत आहे, म्हणजे काही सारखंच आहे आपलं.
नाही, आम्ही सांगत मुंबई तशी तुंबली नाहीये तेच मी सांगतोय. नागपूर तुंबलं तशी मुंबई तुंबली नाही. मुंबईची भौगोलिक स्थिती तुंबण्यासारखी आहे. अजून समोर चौफेर समुद्र आहे, सखल भाग आहे. समुद्राला जेव्हा भरती असते तेव्हा सखल लो लाईंग भागामध्ये पाणी तुंबतं, परंतु आम्ही संपूर्ण व्यवस्था केली त्यामुळे ते पाणी तुंबलं नाही, त्या प्रमाणात मुंबईकरांना त्रास झाला नाही.
सर सारखी तीच का कारण?
नागपूरमध्ये तर अधिवेशन रद्द करावं लागलं.
म्हणून म्हणून सर मी तुम्हाला मगाशी धृतराष्ट्र असं म्हटलं होतं की तुम्हाला पाणी तुंबलेलं आहे तरी सुद्धा दिसत नाही की ते पाणी.
नाही, मला दिसतंय, मला दिसतंय मला धृतराष्ट्र म्हणण्यापेक्षा धृतराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नेमके कोण आहेत ते आपण शोधायला पाहिजे आहेत आणि ती भूमिका जर मीडियाने पार पाडली तर अधिक बरं होईल. म्हणजे नेमका संजय कुठे आहे आणि तो कोण आहे याचाही आपल्याला शोध लागेल.
सर, मुंबईकरांनी पावसाच्या पाण्यात बुडून किंवा नाल्यामध्ये पडून किंवा मेनहोलमध्ये पडून मरायचं, मुंबईकरांना रस्त्यात पडून मरायचं, मुंबईकरांना पूल पडल्यानंतर मरायचं, हे किती काळ सुरू राहणार आहे? अंधेरीचा तो पूल पडला, तुम्ही म्हणता आमची जबाबदारी नाही, रेल्वे म्हणता आमची जबाबदारी नाही, कोर्ट विचारतं कोण आहे या सगळ्याला जबाबदार, आपण जबाबदारी निश्चित का नाही करत?
एकोणीसशे एकोणनव्वदचा जो रेल्वेचा ऍक्ट आहे त्या रेल्वे ऍक्टच्या नियम सोळा आणि एकोणीस अन्वये ते ब्रिज हे रेल्वे प्रशासनाचंच आहे, त्यांची ती जबाबदारी आहे. मुंबई महानगरपालिकेने पश्चिम रेल्वेसाठी चार वर्षामध्ये अकरा कोटी पंचवीस लाख रुपये पुलांची देखभाल करण्यासाठी दिले, तर मध्य रेल्वेसाठी ब्याण्णव कोटी रुपये दिले. रेल्वे प्रशासनाची मेंटेनन्स करणं, त्याची देखभाल करणं पुलाची, ही संपूर्णतया जबाबदारी रेल्वे प्रशासनाची आहे. जी आमची जबाबदारीच नाही आहे ती आम्ही जबाबदारी कशी काय स्वीकारणार आहोत? आम्ही कोणाला तरी बरं वाटाव्यासाठी म्हणू काय हा हा आमची आमची जबाबदारी आहे? जी वस्तुस्थिती आहे ती आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. ही जबाबदारी ढकलण्याचा विषय नाही आहे, ब्लेम गेमचा विषय नाही आहे, परंतु ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी ती जबाबदारी पूर्णपणाने पार पाडायला हवी.
सर, तुम्ही एक शिक्षक आहात, तुम्ही खोटं बोलणार नाहीत यावर माझा विश्वास आहे. तुम्ही खरं सांगा, स्वच्छतेचा पुरस्कार घेताना खूप छान वाटलं की आतून कुठेतरी दुखलं?
नाही, दुखलं तर नाही. तो पुरस्कार केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या काही महानगरपालिका आहेत त्यातल्या त्या स्वच्छ महानगरपालिका कुठची, तर मुंबई महानगरपालिका. तर त्यांनी मुंबई महापालिका जे काम करत आहे, जो सात हजार मेट्रिक टन दिवसाला कचरा तयार होतो आहे तो रोजच्या रोज उचलला जातो आहे, नाल्यांची सफाई केली जाते आहे, रस्त्यांची व्यवस्था केली जाते आहे, पाणी पुरवठा केला जातो आहे, अनेक प्रकारच्या सुविधा मुंबईकरांना व्यवस्थित दिल्या जात आहेत. आणि म्हणून केंद्र सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षणाच्या माध्यमातून मुंबईला तो पुरस्कार मिळाला. मुंबई जे चांगलं काम करते त्या संदर्भात केंद्र सरकारला दखल घ्यावी लागली आणि ती दखल घेऊन मुंबई शहराला स्वच्छतेचा पुरस्कार देण्यात आला.
नक्की सर, खूप खूप आनंद आहे सर. सर खूप आनंद झाला, मुंबईला स्वच्छतेचा पुरस्कार मिळाला. मात्र तुम्हाला खरंच वाटतं, बघा आपण रस्त्याला इथून चालतोय, इथे किती घाण आहे. अख्ख्या मुंबईमध्ये कुठल्याही रस्त्यावर तुम्ही जा, अशा प्रकारचा कचरा हा दोन्ही बाजूने असतो. सर,
मला वाटत नाही इथे कुठे घाण मला दिसत नाहीये.
ही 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 स्वच्छ मुंबई आहे असं तुम्हाला वाटतं?
शेवटी शेव होय, निश्चितच शेवटी मुंबईकर जे नागरिक आहेत त्यांचा सुद्धा तो सिविक सेन्स जो असला पाहिजे, ती अवेअरनेस सुद्धा मुंबईकर नागरिकांमध्ये.
हम्म सर, पुन्हा पुन्हा आपण मुंबईकरांना मुंबईकरांचा सिविक सेन्स किंवा मग त्यांचं स्पिरिट ह्या सगळ्यावर ढकलतो. आपली जबाबदारी काय?
नाही, आम्ही आमची जबाबदारी पार पाडतो आहोत.
महापालिकेची जबाबदारी नाही की बकाल झालेली मुंबई स्वच्छ करणं?
नाही, आम्ही जे पार पाडतो आहे, जी स्वच्छतेची जबाबदारी ती अत्यंत प्रामाणिकपणाने पार पाडतोय. आता हा रस्ता आहे, आपण जो फोकस मारला, आपला कॅमेरा मारा, कुठे तुम्हाला या रस्त्यावरती घाण दिसत आहे? महापालिकेचे कर्मचारी चोवीस तास काम करत असतात, कचरा उचलण्याचं काम करतायत, रस्त्यावर झाडू मारण्याचं काम करतायत. एवढं काम करत असते सुद्धा एवढं काम करत सुद्धा जर तिथल्या काही नागरिकांनी त्या रस्त्यावर जर कचरा टाकला तर त्याला जबाबदार तात्काळ का तर महापालिका करू शकत नाही.
सर सर आज आम्ही
उद्या परत सकाळी तो आम्ही उचलणार, साफसफाई करणार. ही मुंबई महापालिका काम करते म्हणून आज मुंबई एवढं स्वच्छ आहे आणि मुंबईला तो पुरस्कार मिळाला.
सर संपूर्ण संपूर्ण मुंबईमध्ये पत्रकारितेच्या निमित्तानं आम्ही फिरत असतो, आम्हाला कुठेही मुंबई स्वच्छ वाटत नाही. सगळ्याच ठिकाणी कचरा पडलेला आहे, रस्ते अस्वच्छ आहेत, कुठे चिखल चिखल पडलेला आहे.
आपण केंद्र सरकारवर मग स्वच्छतेचा पुरस्कार दिल्याबद्दल आपण त्या संदर्भात टीका करू शकता केंद्र सरकारवरती.
मग या पुरस्कारावरच आम्ही प्रश्नचिन्ह का उपस्थित करू नये?
हो, प्रश्नचिन्ह तर निर्माण व्हायलाच पाहिजे प्रत्येक गोष्टीबद्दल. प्रश्न झाल्याशिवाय उत्तरांचा शोध घेता येत नाही. असे अनेक प्रश्न आपल्याला तयार व्हायला पाहिजेत, निर्माण व्हायला पाहिजेत की मुंबईच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जोवर प्रश्न निर्माण होणार नाही तोवर उत्तरं शोधली जाणार नाहीत.
सर मला सांगा की तुम्ही
मग तो विषमतेचा प्रश्न असू देत, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न असू देत, आर्थिक आहेरे नाहिरे गटाचा प्रश्न असू देत, जातीयतेचा प्रश्न असू देत, महापालिकेतल्या असू देत की देशातल्या महिलांवरती होणारा अन्यायाचा प्रश्न असू देत, अनेक प्रश्न आहेत.
बरोबर सर, मला फक्त सांगा.
त्या संदर्भात प्रश्न निर्माण व्हायला पाहिजेत की आर्थिक विषमतेचा असू देत, फिस्कल पॉलिसीचा असू देत, या संदर्भात वेगवेगळे प्रश्न निर्माण व्हायला पाहिजेत.
नक्की सर, सर आम्हाला आम्हाला मुंबई ही शांघाय झालेली पाहिजे.
राजकीय व्यवस्थेबद्दल प्रश्न निर्माण व्हायला पाहिजेत, प्रशासकीय व्यवस्थेबद्दल प्रश्न निर्माण व्हायला पाहिजेत, न्यायव्यवस्थेबद्दल सुद्धा प्रश्न निर्माण व्हायला पाहिजेत.
बरोबर सर, पण आम्हाला मुंबई
आणि असे प्रश्न निर्माण झाले तर मला वाटतं तुम्ही निश्चित स्वरूपामध्ये संसदीय जी लोकशाही आहे ती अधिक प्रबळ करण्याच्या दृष्टिकोनातून त्या उत्तरांचा शोध घेता येईल.
सर आम्हाला मुंबई शांघाय झालेली पाहायची आहे, मुंबई शांघाय झालेली पाहायची आहे. मात्र हे बघा, आता इथे बघा, इथे खड्डे बघा, तिकडे कचरा बघा, हे असं करून आपण कशी शांघाय बनवणार आहोत मुंबईला?
आम्हाला मुंबईची शांघाय नव्हे तर मुंबईची मुंबईच चांगली बनवायची आहे. मुंबईची मुंबईच आम्हाला चांगली ठेवायची आहे, चांगली बनवायची आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो.
दिसत नाही ना सर ते पण.
नाही मला
कुठे खड्डे पडलेत, कुठे कचरा साठलेला आहे, कुठे चिखल झालेला आहे, हे हे सगळं असं आपल्याला सगळंच असं दिसतं.
नाही मुंबई आता पाऊस पडल्यामुळे चिखल दिसतोय तुम्हाला.
हम्म पण कचरा तर आहे सर इथे, आपण बघतोय इकडे कचरा आहेच की.
नाही, हा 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 कचरा तिथल्या स्थानिकांनी कोणीतरी तो ठेवलाय, उद्या महापालिका तो उचलेल. खरं म्हणजे तोच सिव्हिक सेन्स लोकांमध्ये असणं आवश्यक आहे.
नक्कीच. मगाशी सर मी तुम्हाला pothole संदर्भात सुद्धा विचारलं होतं, त्यानंतर तुम्हाला मी मेन हॉल संदर्भात विचारलं. तर सर मेन हॉल जे आहेत एक लाख मेन हॉल आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही जाळी बसवणार होतात, अजून अजून नाही बसवली आहे सर.
हो, बसवल्या सुद्धा. बघा, दाखवा मला कुठे मेनहोल उघडा असेल तर.
हम्म सर फक्त दोन हजार, फक्त दोन हजार
एखाद्या ठिकाणी असेल तर तात्काळ आमच्या निदर्शनास आणा, आम्ही तात्काळ त्या ठिकाणी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना पाठवून त्यावरती इलाज केला जाईल.
सर, फक्त दोन हजार, दोन हजार, फक्त दोन हजार असे मेन हॉल आहेत की त्या ठिकाणी तुम्ही जाळी बसवली आहे, फक्त दोन हजार. हा रेकॉर्डवर आहे, अजून पूर्ण जाळी बसवण्याचं कामही झालेलं नाहीये
नाही, जिथे जिथे जाळ्या बसवणं आवश्यक होतं अशा ठिकाणी बसवल्या, जिथे गरज नव्हती तिथे बसवल्या नाहीयेत. जिथे झाकणं आहेत तिथे तिथे काय ते जाळी बसवण्याची आवश्यकता नव्हती.
सर. आज
या या संदर्भामध्ये जे टेक्निकल तज्ज्ञ आहेत, जे आमचे अभियंते आहेत, ते त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय घेतात आणि ते काम चालू आहे.
सर मात्र आता पावसाळा आता सुरू आहे, अजूनही गणपती बाप्पा येणार आहेत, मुंबईतले सगळे खड्डे तुम्ही कधीपर्यंत बुजवाल? एक डेडलाईन द्या सर आम्हाला.
मुंबई महा मुंबई महापालिकेच्या मालकीचे जे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांवरती पडलेले खड्डे दोन दिवसात ते खड्डे बुजवण्याचं काम पूर्ण करण्याचे निर्देश महापालिका प्रशासनाला दिले आहेत आणि ते काम सध्या खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. परंतु पुन्हा एकदा सांगतो, ज्या ज्या प्राधिकरणांचे रस्ते आहेत ते त्या त्या प्राधिकरणांनी त्या रस्त्यावर खड्डे बुजवावेत की जेणेकरून मुंबईकरांना कोणताही त्रास होऊ नये. गणपती जवळ येतोय, त्या दृष्टिकोनातून त्या त्या प्राधिकरणांनी आपापलं काम करावं.
सर एक डेडलाईन द्या, या डेडलाईन मध्ये हे खड्डे बुजवले जाणार आहेत.
ते खड्डे दोन दिवसात बुजवले जातील आणि नव्याने जे खड्डे पडतील ते खड्डे बुजवण्यासाठी प्रत्येक वार्डामध्ये आम्ही कॉन्ट्रॅक्टरांची नियुक्ती केली आहे की जेणेकरून खड्डा पडल्यानंतर त्या ठिकाणी ते ठेकेदार जाऊन तो खड्डा बुजवतील.
दोन दिवसामध्ये मुंबईतले सगळे खड्डे तुम्ही बुजवणार आहात?
मुंबईतले नव्हे, मुंबईतले मुंबई महानगरपालिकेचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यावर खड्डे बुजवण्याचं काम दोन दिवसात पूर्ण होईल.
महापालिकेच्या ताब्यातले. टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांना मी सांगते आणि मुंबईकरांना सांगते, महापालिकेच्या ताब्यातले सगळे रस्ते जे आहेत त्यावरचे खड्डे हे दोन दिवसात बुजवले जातील असं आश्वासन आपल्याला महापौरांनी दिलेलं आहे. ते आपलं आश्वासन पूर्ण करतील ही अपेक्षा आपण करूयात. धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. एन्काउंटरमध्ये आज आपण इथेच थांबूयात. नमस्कार.
दोन दिवसात खड्डे बुजवले गेले पाहिजेत अशा प्रकारचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत आणि महापालिकेकडून ते काम सध्या जोरात सुरू आहे.